अप्रतिम अशा नजारा आपल्याला देखायला भेटी राही ना. डर फोकत नाही आता आडा गायक
एवढा वाटत झाला बाबा.
<laughs> नाही रे भो जा हो एवढा भारी वाट ना. तुम्ही विचारता असं नको डायरेक्ट आणि विचारीन फायदा नाही, कारण कशा रियालिटी मोठी इसनी मजा करायला काय येतं अठ खालू उतारण जाऊ देत <laughs> हॉडलिक मायल सर घ्या का पृथ्वीवर पण ना थोडी कलवाय जायला, कारण भारत तेवढा व्हायचा ना पृथ्वीवर. काय मोठं उतरला तर आमने स्वागतसाठी अशा ठेवलं होतात. तुम्ही देखू शकता असं एक नंबर फास्ट अशी जाई राहिनी गाडीनी स्पीड तर सुद्धा कमी होई, एवढी फास्ट जाई राहिनी. देखाव पुरा एन्जॉय कराय ना त्या स्पीड म्हणजे स्पीड पकड, एक खतरनाक स्पीड. या देखा या मोठी दमणना लाईट हाऊस तट जवळ जाणार होता आपल्याला, पण ना आपण अंगली बीचवर उतरेल होता आणि तट जावाना काय पॉसिबल नाही, कारण का आपल्याला ब्रिज बराच दूर ब्रिज व आणि तो क्रॉस करीन आपल्याला तंग जाणं पडेल. तर त्या तंग कवाना माने वाटे दिरायला फोटो काढासाठी. मंडळी एन्जॉय आणि व्हिडिओ आवडला आता लाईक नक्की कर देवा ना. तुम्ही चॅनलवर नवीन असतं चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, मग आता दाजीना फोटो क्लिक करी येऊ. तर तुम्ही व्ह्यूज देखू शकता, अप्रतिम अशा नजारा आपल्याला देखायला भेटी राही ना. एक नंबर अशा व पूर्ण बीच दमन बीच पूर्ण अशा डायरेक्ट हे करेल आणि एवढा भारी लुक व आणि या ठिकाणी आपल्याला होडीમાં बसानं वात, फिरानं वात, एन्जॉय करानं वात, लाईट हाऊस वगैरे सर्व वर. आणि आम्ही आता चाली राही ना बाग बाग मग आणि दाजी. तर मंडळी अप्रतिम अशा वत आणि त्या ठिकाणी पुरा वडीला मागं काहीतरी बांधे पुरा वडी राहणार हो देखा. आणि काही टायमाने अशा उलटा व्हायचा ना मागला माणूस डायरेक्ट चंद्रावर पोशीजा अशा व. आणि आपण आता जाय राहणार ती म्हणजे जिवंत बोंबील देखासाठी आपण कधी देखला नाही. एक नंबरवर जिवंत बोंबील. मंडळी आपण आता पाणी पण जाय राहणार आणि लाटा देखा तो म्हणजे गलास नाही माग जाय राहणार. हो येदा हो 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 हा त्याला जमतेन सापडना गलास. आणि एवढा डर फोकत नाही आता आडा गायक
एवढा वाटत झाला बाबा.
<laughs> नाही रे भो. तर आता ना सर्वजण आता बुटा काढतील, कारण की ना आपल्याला डायरेक्ट मध्ये पाणी मग आता जावा ना, फुल एन्जॉय करा ना. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय मला बुटा काढू द्या आता.
आणि भरपूर माणसं आता अठ आम्ही ते सामे ॲड होय घ्या. आणि या देखा कशा चाली राहीना त्या पुरा ओला होय गैला. या देखा या हा, या देख बुटा हात मलीश नाही आम्ही चाली राहीना पुरा ओला ओला होय जायला होता हे करता करता. आणि रेती मी एवढा जाम होय घ्या ना चाली चाली फार दूर पै डायरेक्ट चाली राहिना आणि पायच डायरेक्ट उचलाय नाही राहिना. हाय अशी गोष्ट व आमनी. आणि आम्हाला पुरा बियरनी ऑफर कर राहिना जो नाही तर विकणारा बरं का नाही तुम्ही काय सांगशाल, पण आम्ही नाही ना आम्हाला या गोष्टी अख्ख्या बंद आमना आया गाळा देईन काय तव नाही तर आम्ही दपी दपी पिलेत आहो. पण मला शूटिंग काढायला राहत नाही या पिनात ना मी काढीलच ते ना म्हणून मग कशा आमच्या गाळा देते ना म्हणून मग नाही पित रे मग बियर बियर पिली दिलं आणि जुवान पुरा येरा येरवरी राहिला हट. ते काय आजीशीच बियर पाहिजे दिदी आणि ते आता त्याच गमत येते राहण्यात. अशी गोष्ट पुरी भांडण केली होती पण आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष कर देल. आणि जमतेम करी रस्ताना काट वताडेल एवढा जाम आहे गेला ना आम्ही. तर पॅन्डी बी आता वाळत्या उनल्या वाळू म्हणा जुरूक चाला नाही होता. जुरूक म्हणजे जुरूक चालाय नाही होता कारण पाय होत ना एवढा खाल फा वाळून घुसाना ना पुरा थकी जाव ना. आता जंग तंग पॅन्डीवर करीश नाही आता बुटा हे करतील त्या. आणि मानी पॅन्ड ना जबरदस्त वल्ली पुरी वल्ली व्हाय जायला होती त्यामुळे मग काय बुटा पोहणार नाही लवकर. एक नंबर व्ह्यू गाईज, समुद्र किनार धरीच पुरा रस्ता व पुरा भारी वाट, एक नंबर वाट, एवढा भारी वाट ना तुम्ही विचारता असं नको डायरेक्ट आणि विचारीन फायदा नाही कारण कशा रियालिटी मोठी इसनी मजा करायला काय होतं अठ. आणि आम्हाला चालता चालता ना एक जागा काय तर दिसलाय देखा बॉम्बी. तर आपण ना अठ डायरेक्ट खालकुदी पडला कारण कसं की मा सांगा ना तुम्हाला बोंबला देखाडू कोणती पद्धत आपण तर जिवंत बोंबील देखला आणि अठ ना वाळत करेलच.
मंडळी, आपण चाली चाली डायरेक्ट पृथ्वीने कोपरा लिहिला गेलो होता. तुम्ही देखा, एवढा नाही ना हे नया भारत. तर हो पृथ्वी आणि हो देखा आपला भारत व एकदम ना डेंजर बनाडेलं है. आणि वाटत श्रीलंका व बाकी नांगा आटोले आणि काय खाजा त्या <laughs> मेन आटोले आणि त्या मंडळ बीचनीच जवळ हॉटली इथं एक नंबर हॉटेल. तुम्हाला जेवण लागणार जेवण, राहवानी तर राहवानी सोय, त्यानंतर आंघोळणी सोय. या ठिकाणी स्विमिंग पूल देखा वाटा स्विमिंग पूल व आणि मस्तपैकी तुम्हाला जशा पडणार तशा तुम्ही राहू शका. पूर्ण हॉटेल्सवर राहवानी सोय व. तर मंडळी, लोक पुरा आरामशीर जेवण करा ना तशा या तुम्ही मस्तपैकी जेवण करा आरामशीर. आणि आपल्याला बी आता जेवण करा ना जा. आता आपण डायरेक्ट शेवटने टोकालीला गेलो जा देवका बीचवर उन्हाव. आणि तुम्ही पाणी देखू शकशाल. आम्ही जवळपास ना एक दीड तास पाहिजे चाल चाली चाली जी राही ना आणि पाणी पुरा मध्ये निघ जायला अंग खालू उतारण जाऊ देता <laughs> हॉटेलिक मायल सर घ्या का तर कोण दिसना मध्ये अशा तर हो जुवांना सासरात बसेल ते मग मध्ये म्हणा. तर एक नंबर अशा नजारा आणि आपल्याला यावर चढू देता का नाही देता पण आम्ही घ्या. हो जो आपला दाजी ना याला ना बेकार भूक लागेल आणि जवळपास साडेचार वाजे घ्यात तरी आम्ही लोकेशनवर उठून नाही होता, कारण की एवढा भारी लोकेशन होता अठ बस नाव आराम करनाव आणि ना पुरा आनंद लुटा अठाला मस्त हवा ये होती. आणि आता आपल्याला जावाना होता जेवण करायला. तर देखा तुम्ही लागत तेवढा सेल लागेल आणि एवढा भारी ना. तर जशा पडणार तशा तुम्हाला शंभर दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे जशा लागणार तशा सेल लागेल. तर फायनल आपल्याला बस भेटी जाईल होती मंडळी. आय.
आणि जमतेम खरे आम्ही बस पकडी दमन सिटी आणि आता आपण चालणार परत वापी, हे की नाही. आणि हवं दमनना बस स्टॉप, टॅक्सी स्टँड, त्यानंतर रिक्षा स्टँड, बराच काही काही.
दुरी जाणार.
बेकार जा आवाज सुद्धा करत नाही, एवढी फास्ट जाय राहिली मंडळी इलेक्ट्रिक बसवर. तर मंडळ पृथ्वीवर पण ना थोडी कलवाय जायला, कारण भारत तेवढा व्हायचा ना पृथ्वीवर. काय मग उतरला तर आमने स्वागतसाठी अशा ठेल होतात नारा, तर आमना स्वागतसाठी एक नंबर अशा फुला थैल होतात. आपण उन्हाव हॉटेल मध्ये आपल्याला काहीतरी खावाना होता. तर मंडळी थोडा पोटोबा करले तर दिवसभर काही खाल्लेलं नाही. आता वाजल्यात साडेपाच, चहा आणि बिस्किट फक्त खायला आपण. तर चालेल मंडळी, जेवण बिवण करली तर आपण आणि आता निघू ना मग. तर आम्ही रूमला जाण्याआधी आपल्या दाजीला पॅन्ट लेवानी होती. तर मंडळी आम्ही ना आम्हाला टोप्या बी आवडल्या, त्यानं मग टोप्या बी लिहिला, त्यानंतर पॅन्ट आवडल्या पॅन्ट बी लिहिला, हे देखू शकतास तुम्ही. तर वापी मग मस्त येवाना गुंजनला आणि मस्तपैकी कमी रेट मग भेटी जाता आपला दादाकडं बिंदाशी लागा ना लिहिलेवाना महाराष्ट्र. आणि त्यात एवढा कळाय राहिला आणि देखा ना एरा एरवर राहिला या अशी गोष्ट व या देखा पुरा धमकी दी राहिला वैग्यात. तर आता आपण शॉपिंग करीस नाही येलो जा कासाला चहा पिवासाठी. तर गरमागरम चहा व तुम्ही देखू शकतास जवळ शॉपिंग ना म्हणजे ना आठवत तुम्ही येशाल ना गुंजनला लागत थोडा शॉपिंग करशाल. हा बेकार ताता लागेल. तर चालेल मग आपण ना कोवडा दिवसभर फिरी फिरीस ना आता जमतेम करीन रूमलाही पुरेल वज आणि आता मस्तपैकी फ्रेश व्हा ना आणि आराम करा ना थोडाफार. तर चालेल मंडळी, हो आता आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार तुम्हाला आवडणार होता लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू की आज जर तिथे शॉपिंग करी देणार. तर चालेल, भेटू आपण अशा एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.